नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सैफुल ते सोरेगाव सर्व्हिस रोडवर बेकायदेशीर दारू धंद्यांचा ऊत आला आहे. I T I police चौकीजवळ असलेल्या चहा कॅन्टीन, चायनीज गाड्या, अंडा आमलेट गाड्या व पानटपरीवर बिनधास्त दारूची विक्री चालू आहे. या व्यवसायांना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांचा वरदहस्त आहे. हप्ते घेऊन हे सदरचे व्यवसाय चालवले जात असल्याने उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाप्रमुख संतोष पाटील यांच्या नेतृत्वाखाली सोमवार एक एप्रिल रोजी निदर्शने करण्यात आली. रोज सायंकाळी, दुपारी, रात्री उशिरापर्यंत या भागात दारुड्यांचा बाजार भरतो. या भागातील नागरिकांना चालणे चालत जाणे मुश्किल झाले आहे. या भागात शिक्षण देणारी I T I सारखी शिक्षण संकुल आहे. इथे येणाऱ्या विद्यार्थ्यांना या अवैध धंद्यांचा मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. जवळच असलेल्या मंदिरासाठी चालत जाणाऱ्या महिलांना दारुड्यांचा त्रासाला सामोरे जावे लागत आहे. वेळप्रसंगी छेडछाडीचे प्रकार घडत आहेत. अनुचित प्रकार घडण्याची शक्यता आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या वतीनं यापूर्वी निवेदन देऊन इशारा दिला होता, तरी देखील राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांना जाग आली नाही. त्यामुळे आंदोलन करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले. राज्य उत्पादन शुल्क विभागाचा धिक्कार असो, हप्ते घ्या, अवैध धंदे चालू ठेवा, पाच हजार रुपये द्या, ओपन परमिट रूम चालवा, सात हजार रुपये द्या, ओपन दारू धंदा चालवा, शिवसेना बाळासाहेब ठाकरे गटाचा विजय असो असा घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता. या आंदोलनात शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष पाटील, उपजिल्हाप्रमुख खंडू सलगरकर, उपशहर प्रमुख शिवा माळी, परमेश्वर देवकते, प्रशांत बिराजदार, रवी घंटे, सखाराम वाघ, संगप्पा कोरे, परमेश्वर देवकते, विनोद जाधव, कुमार शिंदे, राकेश मालकोटे, विकास डोलारे आदी शिवसैनिक सहभागी झाले होते.
सदर विषयावर त्यांनी वीस तीन वीस मार्च रोजी लेखी तक्रार दिलेली होती व आमच्या उपअधीक्षक श्री पाटील यांची भेट झालेली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगानेही केसेस कारवाया करण्यात आल्या आहेत. दिनांक बावीस, दिनांक तेवीस व दिनांक सव्वीस रोजी कारवाई करण्यात आलेली आहे. पण त्यांची मागणी आहे अजून वारंवारिता व्हावी, त्याला डिपार्टमेंट बांधील आहे की वारंवार केसेस केल्या जातील, भरारी पथकासह होतील आणि पोलीस विभागाबरोबरही केल्या जातील. त्यांची वारंवारिता वाढविण्यात येईल आणि त्या मुद्द्यांचीही मला ते आज पहिल्यांदा भेटले, त्यांच्या मुद्द्यांची आम्ही दखल घेऊन जास्तीत जास्त परिणामकारक कारवाई करण्यात येईल. वाईट हे होतं एकही महिला सांगायला आली नाही. महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा असेल किंवा काही असून त्यांनी तक्रार दिली, तिची दखल घ्यायला आम्ही बांधीलच आहोत आणि महिला असू द्या पुरुष असू द्या, तक्रारीतले मुद्दे ठाम आहेत, त्याच्यावर कारवाई करणं, वारंवारिता वाढवणं हे निश्चित आमच्या हातात आहे आणि त्याची गांभीर्याने दखल घेतली जाईल. जर कॉलेजचे मुलं जर पिताना आढळले तर शंभर टक्के अडुसष्ट चौऱ्याऐंशी अंतर्गत म्हणजे विना परवाना परवाना नसलेल्या ठिकाणी मद्यसेवन हे चुकीचं मानलं जातं आणि त्याच्या अंतर्गत कठोर कारवाईचे अवलंब केला जाईल. जागा मालक जागा मालकांनी स्वतःची जागा ही अनधिकृत ढाब्यांना किंवा मद्यप्राशनासाठी उपलब्ध करून देऊ नये व ज्यांच्याकडे मद्यसेवनाचे परवाने नाही आहे त्यांनीही ऑफिशियल अधिकृत लायसन्स वगळता अन्य ठिकाणाहून मद्यपान करू नये असं आवाहन करण्यात येत.
पण अशा ठिकाणी जे महिला ये रो ये जा करतात आणि कॉलेजचे आपले भगिनी आहेत ते ये जा करतात, अशा ठिकाणी सार्वजनिकपणे कुठल्याही ठिकाणी तुम्ही दारू, जसं तुम्हाला सरसकट आपण पाण्याची पुरवठा करतो तसंच या एक्साईजच्या कृपेनं सर्व ठिकाणी जो दारूचा विक्री चालू आहे तो दारूचा विक्री बंद व्हावा यासाठी आम्ही गेल्या वीस तारखेला राज्य उत्पादन शुल्कला निवेदन दिलेलं होतं. परंतु त्या निवेदन दिल्यावरती त्यांनी कारवाई करतो म्हणून आम्हाला आश्वासन दिलं होतं, परंतु कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाहीत. त्याच्यामुळं आज त्यांना आपण स्मरणपत्र याद्वारे देत आहोत.